नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला उन्हाळी तीळ या पिकाचे शेड्यूल बघायचे आहे. शेड्यूलमध्ये पेरणीयोग्य जमीन तयार करून घेतल्याच्या नंतर आपल्याला तीळ या पिकाचे एकरी 1.5 किलो याप्रमाणे बियाणे घ्यायचे आहे. बियाणे अतिशय बारीक असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये वाळू किंवा रेती मिक्स करून तिपणीच्या साहाय्याने बियाणे पेरून घ्यायचे आहे. पेरणी अगोदर आपल्याला बियाण्यास बीज प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. बीज प्रक्रिया ही आपल्याला जैविक करायची आहे. जैविक बीज प्रक्रियेमध्ये आपण ट्रायकोडर्मा 10 ग्रॅम, त्याचसोबत NPK DS 10 gram, त्याचसोबत आपण चांगल्या कंपनीचे ह्युमिक ॲसिड 10 ml प्रति किलो बियाण्यास लावून घेणार आहोत. बियाणे थोड्या वेळ सावलीत वाळवून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला पेरणी करायची आहे. तीळ हे पीक कमी कालावधीचं असल्यामुळे आपल्याला पेरणीच्या वेळेसच त्याला खताचा डोस देणे अत्यंत आवश्यक आहे. खताच्या डोसामध्ये आपण DAP 50 kilo, त्याचसोबत MOP potash 25 kilo आणि सल्फर 10 किलो याप्रमाणे बेसल डोस देणार आहोत. किंवा तुम्ही 10-26-26 2 बॅग, त्यासोबत सल्फर 10 किलो याप्रमाणे प्रति एकर घेऊ शकतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.